बातमी मस्साजोगमधून आहे. मस्साजोगमध्ये आजपासून अन्नत्याग आंदोलनाला सुरुवात होणार आहे. धनंजय देशमुख यांनी ही माहिती दिली आहे. पोलिसांना लेखी स्वरूपात माहिती देणार असल्याचं धनंजय देशमुख म्हणाले. मस्साजोगमध्ये आजपासून अन्नत्याग आंदोलन सुरू होणार आहे. धनंजय देशमुख यांनी या संदर्भातली माहिती दिलेली आहे. संतोष देशमुख हत्या प्रकरणात लवकरात लवकर न्याय मिळावा यासाठी अन्नत्याग आंदोलन ग्रामस्थांच्या वतीने केलं जाणार आहे.
तर मी सहा तारखेपासून ते एकवीस तारखेपर्यंत ज्या काही घटना घडल्या, जे काही पुरावे आम्ही दिले, जे काही केज पोलीसनं जे काही चुकी चुकीच्या गोष्टी केल्या, आठ तारखेला आरोपींसोबत चहा पाणी, चहा पाणी झाल्यानंतर पोलीस स्टेशनला अर्धा एक तास गप्पा मारणे किंवा जे काही एकोणतीस अकराला पोलीस स्टेशनला पोलीस स्टेशनचे अधिकारी हे कृष्णा आंधळेसोबत केलेलं चहापाणी, ह्या सगळ्या गोष्टींची जी माहिती आहे आणि जी चौकशी आहे त्यासाठी आम्ही डिटेल अठ्ठावीस तारखेला सगळं लेखी स्वरूपात साहेबांना देणार आहोत.
आंदोलकांच्या मागण्या काय आहेत पाहूयात. केजचे तत्कालीन P I Prashant Mahajan, P S I Rajesh Patil यांना बडतर्फ करून सह आरोपी करावं. फरार आरोपी कृष्णा आंधळेला अटक करावी. सरकारी वकील म्हणून उज्ज्वल निकम यांची नियुक्ती करावी. सदरील प्रकरण जलदगती न्यायालयामध्ये चालवावं. पी एस I Ghule तसेच दिलीप गीते, गोरख, दत्ता बिक्कड यांचे सी डी आर तपासून त्यांना सह आरोपी करावं. आरोपींना फरार करण्यास मदत करणाऱ्यांना सह आरोपी करावं. संतोष देशमुखांचा मृतदेह कळंबकडे कोणाच्या सांगण्यावरून नेला याची चौकशी करावी. या संदर्भात अधिक माहिती देण्यासाठी आमचे प्रतिनिधी विजय चिडे आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. विजय, आज मस्साजोगमध्ये अन्नत्याग आंदोलन होत आहे, अधिकचा तपशील.
नक्की जान्हवी, जर पाहिलं गेलं तर आज देशमुख कुटुंबाचा मस्साजोगकर जे आहे ते आज अन्नत्याग उपोषणासाठी सकाळी दहा वाजता जे आहे ते मस्साजोगमध्ये बसणार आहेत. संतोष देशमुख यांना न्याय मिळावा यासाठी हे अन्नत्याग आंदोलन असणार आहे. यामध्ये मुख्य मागण्या ज्या आहेत त्या पी I Rajesh Patil असतील किंवा महाजन असतील यांना बडतर्फ करण्यात यावे, त्याचबरोबर यांना सह आरोपी देखील भरावं. जो कृष्णा आंधळे आहे तो दोन महिने झाले अद्यापही फरार आहे आणि त्याला देखील तातडीने अटक करावा अशी मागणी जी आहे ती यामध्ये करण्यात येत आहे. त्याचबरोबर अनेक काही सह आरोपी जे आहेत त्यांना देखील तातडीने यामध्ये घेण्यात यावे अशी मागणी जी आहे ती देशमुख करण्यात येत आहे. तब्बल नऊ मागण्या ज्या आहेत ते यामध्ये घेण्यात आलेल्या आहेत. त्यामुळे आता आज अन्नत्याग उपोषणाचा इशारा जो आज देण्यात आलेला आहे, दहा वाजता मस्साजोग आणि देशमुख कुटुंब जे आहे ते देशमुखांना न्याय मिळावा यासाठी अन्नत्याग उपोषणाला बसणार आहे.
हम्म
या उपोषणामध्ये जर पाहिलं गेलं तर मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील हे देखील सहभागी होणार आहेत आणि त्यामुळे आता या उपोषणाकडे प्रशासन कसं पाहतं हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे.
अगदीच.
जान्हवी,
यामध्ये दोन मुद्दे महत्त्वाचे आहेत विजय, ते म्हणजे सुप्रिया सुळे ज्यावेळी मस्साजोगमध्ये आल्या होत्या तेव्हा त्यांनी असं म्हटलं होतं की तुम्ही कोणत्याही प्रकारचं उपोषण आंदोलन करू नका, आम्ही तुमच्या वतीने आंदोलन करू, लढू. हा पहिला मुद्दा. दुसरा म्हणजे आतापर्यंत ज्या मागण्या या आज मांडल्या गेलेल्या आहेत, जवळपास सात ते आठ ज्या मागण्या आहेत त्या मागण्या आधीही मांडल्या गेलेल्या आहेत, तरी सुद्धा त्यांना न्याय मिळालेला नाहीये.
नक्कीच जान्हवी, जर पाहिलं तर कुठेतरी न्यायासाठी जे आहे ते देशमुख कुटुंब असेल किंवा मस्साजोगकर असेल हे लढताना आपल्याला पाहायला मिळत आहे. या दोन दिवसापूर्वी देखील स्वतः खासदार सुप्रिया सुळे यांनी देशमुखांची भेट घेतली होती आणि तुम्ही उपोषण करू नका असं देखील त्यांना आवाहन केलं होतं. जरांगे पाटील यांनी देखील उपोषण करू नका असं म्हणलं होतं. सुरेश धस आमदार यांनी देखील भेट घेतली होती, कारण वारंवार या राजकीय नेत्यांनी जे आहे ते प्रश्न उचललेले आहेत.
हम्म
सुरेश धस हे सुरुवातीपासून संतोष देशमुख यांच्या आरक्षण हत्ये प्रकरणी जे आहे ते प्रश्न उचलताना आपल्याला पाहायला मिळाले होते.
जी अगदीच. धन्यवाद विजय दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.
त्यांच्याकडून देखील विनंती.
बातमी मस्साजोगमधून. मस्साजोगमध्ये आजपासून अन्नत्याग आंदोलन सुरू केलं जात आहे. धनंजय देशमुख यांनी ही माहिती दिलेली आहे. मस्साजोगमध्ये ग्रामस्थ हे अन्नत्याग आंदोलन करणार आहेत. अन्नत्याग आंदोलनासाठी ते आजपासून बसणार आहेत. धनंजय देशमुख यांनी या संदर्भातली माहिती दिलेली आहे. संतोष देशमुख हत्या प्रकरणामध्ये इतके दिवस उलटूनही अजूनही तपास निर्णयाप्रत पोहोचलेला नाही आणि त्याचमुळे आजपासून अन्नत्याग आंदोलन केलं जात आहे. एक आरोपी अद्यापही फरार आहे. कृष्णा आंधळेचा अद्यापही शोध लागलेला नाहीये. त्यामुळे लवकरात लवकर न्याय मिळावा या मागणीसाठी हे आंदोलन केलं जात आहे. तर या संदर्भात अधिक माहिती देण्यासाठी आमचे प्रतिनिधी विजय चिडे आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. विषय विजय, मस्साजोगमध्ये आजपासून अन्नत्याग आंदोलन केलं जात आहे. अजूनही काही मागण्या आहेत ज्या प्रलंबित आहेत, त्या लवकरात लवकर पूर्ण केल्या जाव्यात ही त्यांची मागणी आहे. का अधिकचा तपशील?
नक्कीच जर पाहायला गेलं तर संतोष देशमुख यांना न्याय मिळावा यासाठी जे आहे ते आज मस्साजोग कराकून आणि देशमुख कुटुंबाकडून जे आहे अन्नत्यागचा इशारा देण्यात आला होता. आज दहा वाजता हे उपोषण जे आहे ते देखील सुरू होणार आहे. संतोष देशमुख यांच्या हत्येतील जे आरोपी आहे, सह आरोपी आहे ते अद्यापही फरार आहेत, त्यांना पोलिसांनी अटक केलेली नाही. त्याचबरोबर पी I Mahajan असतील किंवा राजेश पाटील असतील यांच्या देखील बडतर्फ करण्यात यावी अशी मागणी जी आहे ती यामधून करण्यात येत आहे. अशा वेगवेगळ्या नऊ मागण्या ज्या आहेत त्यामध्ये करण्यात आलेल्या आहे आणि त्यासाठीच आज मस्साजोगमध्ये अन्नत्याग उपोषणाचा इशारा देण्यात आला. दहा वाजता या उपोषणाला सुरुवात होणार आहे. या उपोषणामध्ये संतोष देशमुख यांचे बंधू धनंजय देशमुख आणि त्यांचे कुटुंब देखील सहभागी होणार आहेत.
जी
काल या ठिकाणी जे आहे ते पोलीस अधीक्षकांची भेट ते घेते बीडमध्ये जाऊन त्यांनी घेतली होती. त्यांना विनंती देखील बीड अधीक्षकांनी केलेली आहे, उपोषण ढाका पुढे घेण्याची विनंती केली होती. मात्र देशमुख कुटुंब जे आहे ते आपल्या निर्णयावरती ठाम असल्याचं आपल्याला पाहायला मिळालं आहे. आज दहा वाजता या उपोषणाला सुरुवात होणार आहे. मात्र या उपोषणामध्ये जर पाहिलं गेलं तर मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील देखील सहभाग होणार आहे.
जी
त्याचबरोबर अनेक राजकीय नेते येण्याची शक्यता जी आहे ती देखील आता वर्तवली जात आहे.
जी जी
मात्र संतोष देशमुख यांच्या कुटुंबाला न्याय मिळावा यासाठी सुरुवातीपासूनच जे आहे आमदार सुरेश धस यांनी प्रश्न उचलला होता, त्यामुळे सुरेश धस देखील या ठिकाणी भेट देण्याची शक्यता जी आहे ती वर्तवली जात आहे.
हम्म
मात्र आता मोठ्या संख्येने जे आहे ते ग्रामस्थ जे आहे ते आता या अन्नत्याग उपोषणामध्ये सहभागी होणार आहे.
अगदीच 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 विजय, या सगळ्या आंदोलनाकडे तुमचं लक्ष असेलच.
जान्हवी.
तुर्तास धन्यवाद.